जिथं फायदा तिथं आम्ही युती करू, जिथं फायदा नाही तिथं युती करणार नाही, या फडणवीसांच्या विधानाचा सुद्धा बॅनरवर उल्लेख करण्यात आला. आपले प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, ते या बॅनर संदर्भातले अधिकचे तपशील देतील. निकेश.
नक्कीच विक्रांत, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महायुतीमध्ये जे काही युती संदर्भात चर्चा सुरू आहे, जे काही दोन्ही पक्षातील नेत्यांकडनं जे वक्तव्य सुरू आहे त्याचाच उल्लेख करत जे आहे ते या बॅनरवरती डिचवण्याचा प्रयत्न ठाकरेंच्या शिवसेनेकडनं केला गेलेला आहे. ठाण्यातल्या तीन हात नाक्याच्या चौकामध्ये जो आहे हा बॅनर लावलेला आहे आणि हा बॅनर सध्या मोठा चर्चेचा विषय बनलेला गेलेला आहे. आणि जे काही वक्तव्य गेले त्याचा उल्लेख जो आहे तो करण्यात आला. त्याच्यात महत्वाचं वक्तव्य म्हणजे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी युती संदर्भात जिथे फायदा तिथे आम्ही युती करू, जिथे फायदा नाही तिथे युती करणार नाही असा उल्लेख केलेला आहे. तर शिंदेच्या शिवसेनेचे जे खासदार आहेत nareshmahaske यांनी देखील एक वक्तव्य केलेलं होतं की महाआघाडीतील विरोधकांना विरोध न करता महायुतीतील नगरसेवकांना फोडण्याचं काम सुरू आहे असं वक्तव्य nareshmahaske यांनी केला होता. याचा देखील उल्लेख जो आहे तो या बॅनरवरती करण्यात आला आणि त्याच्यात स्पष्टपणे लिहिलेलं आहे की ये डर अच्छा लगता है असा टोला जो आहे तो या बॅनरच्या माध्यमातून लावण्यात आलेला आहे. आणि ह्या बॅनरवरती उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि महाविकास आघाडीतील जे प्रमुख नेते आहेत त्यांचा फोटो देखील जो आहे तो या बॅनरवरती लावण्यात आला आहे. त्यामुळे कुठेतरी आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिंदेच्या शिवसेनेला किंवा मित्रपक्ष असलेला भाजपला डिवचण्याचं काम जे आहे ते ठाण्यातनं सुरू असलेलं पाहायला मिळतं. विक्रांत.
खरं निकेश, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे या बॅनरवर ठाकरेंच्या शिवसेनेच्या ठाण्यातल्या नेत्यांव्यतिरिक्त जितेंद्र आव्हाड आणि मनसेचे अविनाश जाधव सुद्धा दिसत आहेत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.